MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आज एका अतिशय महत्त्वाच्या आणि भारताच्या शेजारी असलेल्या देशाबद्दल बोलायचं आहे. त्या देशाचं नाव आहे मालदीव्ज. मालदीव्ज हा एक बेटांचा समूह आहे आणि भारताच्या दक्षिणेला, भारताच्या दक्षिण पश्चिमेला, नैऋत्येला तो आहे. श्रीलंका आणि भारत याच्या साधारण मध्ये तो थोडासा येतो. आणि त्या बेटांची म्हणजे तो जो द्वीपसमूह आहे ते नावच मालदीव्ज हे नाव हे संस्कृत मालाद्वीपवरनं आलेलं आहे. द्वीप म्हणजे बेट, द्वीपांची मालिका होती. आज आपण बघितलं तर सध्याच्या मालदीव्जमध्ये 26 मोठे मोठे प्रवाळ द्वीप आहेत. प्रवाळ द्वीप म्हणजे काय असतं की प्रवाळ नावाचे एक प्राणी असतात ज्यांना इंग्लिशमध्ये कोरल्स म्हणतात. ते प्राणी वस्ती करताना स्वतःच्या शरीराभोवती कठीण कवच बनवतात, जसं शिंपल्यांचं कवच असतं ना तसं. आणि ते इतकं मोठं होतं की त्याची पुढे मोठी मोठी बेटं तयार होतात. ते प्राणी कधी कधी मरून जातात पण ती कवचं तशीच राहतात. त्यामुळे मालदीव्ज हे त्या प्रवाळ द्वीपांनी बनलेलं आहे. याचा दुसरा अर्थ असा की मालदीव्ज बेटांवरती माती अशी नाहीच आहे, ही सगळी प्रवाळ द्वीपं आहेत. थोडीफार जी समुद्राच्या लाटांनी आलेली माती असेल आणि मग मानवनिर्मित माती त्याच्यात मानवाने आणलेली माती तिथे फेकून थोडंफार गवत वगैरे तिथे उगवता येतं. परंतु ही जी प्रवाळ द्वीपं आहेत ही अतिशय सुंदर असतात, कारण की तिथे फक्त निळाशार समुद्र आणि पांढरी सबंध पांढरी फेक ही प्रवाळाची वाळू असते. तर ते फार दिसायला छान दिसतं. मालदीव्सचे कितीतरी वॉलपेपर्स आपण बघितले असतील, अतिशय सुंदर दृश्य. आणि त्याप्रमाणे ही जी बेटं आहेत ही टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणजे जे पर्यटक असतात त्यांच्याकरता खूपच चांगली अशी आपण म्हणू शकतो. परंतु ही बेटं अनेकानेक वर्षापासनं माणसांनी ऑक्युपाय केलेली आहेत. टोटल तिथे 26 ॲटॉल्स आहेत. आता ॲटॉल म्हणजे काय? हे प्रवाळ द्वीपांचं जे संबंध एक मोठा समूह असतो त्यातलं मोठं जर द्वीप असलं तर त्याला ॲटॉल म्हणतात. हा शब्दसुद्धा संस्कृतमधनं आलेला आहे बरं का. अतल, अतल म्हणजे असं समुद्राच्या वरती आलेला एक भूभाग जो आहे त्याला अतल म्हणतात, त्याच्यावरनं ॲटॉल हा शब्द आला. अशी ही 26 ॲटॉल्स आहेत आणि या ॲटॉलमध्ये एकूण मिळून 1192 बेटं आहेत. अर्थात यातल्यापैकी फक्त एक 101 बेटांवरतीच मानवी वस्ती आहे, बाकी लहान लहान बेटं आहेत त्याच्यावर वस्ती अशातली गोष्ट नाही. याची राजधानी माले म्हणून जे बेट आहे ते साधारण म्हणजे मी स्वतः मालदीवला गेलेलो आहे. 88 सालीच मी मालदीवला गेलो होतो, ज्या वर्षी भारताने मालदीववरती झालेला जो LTTEच्या आधीची एक संस्था होती तामिळांची, अमृतलिंगम यांची जी दहशतवादी संस्था होती, त्यांनी हल्ला केला होता आणि मालदीववरती कब्जाच करून ठेवला होता. त्या कब्जातनं तेव्हाचे राष्ट्रपती मोहम्मद गयूम यांना सोडवण्याकरता त्यांनी भारताला विनंती केली होती आणि भारतीय हवाई दलाने ऑपरेशन कॅक्टस नाव त्या ऑपरेशनचं होतं. आग्र्याहून 2000 किलोमीटर दक्षिणेला आपली विमानातनं आपले पॅराट्रुपर्स नेले. त्या विमानाच्या वैमानिकांनी रात्रीच्या अंधारात ते विमान त्या माले राजधानीवरती उतरवलं. त्या चाच्यांना जर कळलं असतं तर त्यांनी एअरपोर्टच बंद केला असता किंवा त्या विमानावरती जर त्यांनी काही हल्ला केला असता मशीन गन्नी वगैरे तर पंचायत झाली असती. फार अतिशय चांगली आणि उत्तम कमांडो मोहीम ती समजली जाते. आणि आपले कमांडोज उतरले आणि त्या चाच्यांना सगळ्यांना घेरलं. मग ते बोटीत बसून पळून गेले आणि त्या बोटीचा पाठलाग आपल्या नौदलांनी केला आणि त्या सगळ्यांना पकडलं. त्या देशाच्या तेव्हाच्या राज्यकर्त्यावरती आपले हे इतके प्रचंड उपकार होते आणि तो देश पुन्हा आपल्या स्वतंत्र रूपात आला. अर्थात याच्या आधी 1887पासनं ब्रिटिशांनी तिथे आपला तळ ठोकलेला होताच आणि 1965 साली तो देश स्वतंत्र झाला. तिथले लोकं आहेत ती मालदीवन सिटीजन्स आहेत, ती एक वेगळ्याच प्रकारची साधारण श्रीलंकेतल्या लोकांसारखीच दिसतात आणि धर्म मात्र तिथे 100% सुन्नी इस्लामचा तिथे धर्म आहे. असा तो मालदीवचा देश आहे. आता त्या देशाची 2-3 वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. सुंदर तर आहेच, ते मी सांगितलंच की अतिशय सुंदर तिथे सगळ्या बेटांमध्ये त्यांनी काय केलं, आता इस्लामी देश असल्यामुळे तिथे दारू पिणं निषिद्ध किंवा तोकड्या कपड्यांमध्ये समुद्रात जाऊन समुद्रस्नान घेणं निषिद्ध, मग टुरिस्ट येणार कसे? त्यामुळे त्यांनी काय केलं, सगळी बेटं जी आहेत त्या बेटांवरती हॉटेल चेन्सना ती भाड्याने दिली आणि सांगितलं बेटावर कसं वागायचं ते तुमचं तुम्ही बघा, आम्ही तिकडे अजिबात येणार नाही. आमचं माले जी राजधानी आहे तिथे मात्र आम्ही इस्लामचे सगळे रूल्स फॉलो करू. मी गेलो होतो तेव्हा दुर्दैवाने रमजान होता, त्यामुळे काही दिवस तरी मला तिथे अगदी बाहेर पाणीसुद्धा पिता आलं नाही अशी परिस्थिती होती. परंतु असं असलं तरी तिथला समुद्र अतिशय रम्य आहे आणि सगळं प्रवाळ असल्यामुळे तिथे स्कुबा डायव्हिंग, स्नॉर्केलिंग या गोष्टी फार चांगल्या करता येतात. आता ही जी द्वीपं आहेत या द्वीपांवरती आत्तासुद्धा लोकसंख्या पाहिली तर काही फारशी नाही आहे. टोटल 5.5 लाख लोकसंख्या त्या देशाची आहे. आणि त्या द्वीपाचा जो एरिया जर आपण बघितला म्हणजे भूमी तिथे किती आहे त्यांच्याकडे, तर ती भूमी साधारण 115 स्क्वेअर मैल, 115 वर्ग मैल एवढी भूमी आहे. मुंबईच्या अर्धी, मुंबई तो 330 आहे, ते 115 आहे, साधारण एवढी भूमी त्यांच्याकडे. पण तो स्वतंत्र देश आहे, त्यांचं स्वतःचं नाणं आहे, स्वतःची करन्सी आहे, मालदीविन रुपया त्याला म्हणतात. आणि आंतरराष्ट्रीय एकूण याच्यामध्ये तो देश आहे. त्या देशाची सरासरी उंची समुद्रसपाटीपासनं ही फक्त 4.5 फूट आहे. 4.5 फूट याचा अर्थ असा की उद्या जर फार मोठी लाट आली, सुनामी आली तर तो देश बुडून जाईल. आणि 2004 साली तो तसा बुडूनही गेला होता. सबंध त्या देशामध्ये ती जी सुनामी आली होती, इंडोनेशियात भूकंप झाला तो आठवलं तुम्हाला, आपल्या इथे चेन्नई वगैरेवरती सुद्धा खूप मोठ्या प्रचंड लाटा आल्या होत्या. त्याच्यात त्या देश सगळा देशच धुपला गेला होता. भारताने प्रचंड मदत करून त्यांना पुन्हा आपल्या पायावर उभं राहायला मदत केली. भारताने वेळोवेळी त्यांना मदत केली आहे. अगदी 2021 साली कोविड जेव्हा तिथे जोरात होता तेव्हासुद्धा भारताने त्यांना फुकट लसी पुरवल्या. <clears throat> त्यावेळेला त्यांच्या इथे जे राष्ट्रपती सोलिह म्हणून जे होते ते भारत मित्र होते. पण पुढच्या इलेक्शनमध्ये मात्र ऑक्टोबर 23मध्ये तिथे सत्तापालट झाला आणि त्या सत्तापालटात सध्याचे मोहम्मद मोइझू नावाचे जे राष्ट्रपती आलेले आहेत ते चीनचे मित्र समजले जातात किंवा आपण सभ्य भाषेत त्यांना चीनचे मित्र म्हणतो, ते चीनचं बाहुलं आहे. आणि त्यांनी जी तेव्हा जी कॅम्पेन राबवली इलेक्शनमध्ये, त्या कॅम्पेनचाच मूळ असा होता की india out, भारताला बाहेर काढा. भारताला बाहेर काढा म्हणजे काय, सगळी मदत भारताने केली. 3 अब्ज डॉलरपर्यंत त्यांना आपण आत्तापर्यंत मदत केलेली आहे. त्या देशामध्ये काहीही नव्हतं, भारताने सगळं त्यांना पुरवलं, डॉक्टर्स पुरवले. त्यांनी असं सांगितलं एकदा की आमची बेटं अनेक आहेत वेगळी वेगळी, तिथे जायला आम्हाला पंचायत होते, पेशंटला कसं न्यायचं, आपण तिथे हेलिकॉप्टर पुरवलं. 2 हेलिकॉप्टर्स आपण त्यांना दिली होती आणि या मोहिजूंनी सांगितलं तुमची हेलिकॉप्टर घेऊन जा. भारताने म्हटलं घेऊन जातो, तुमचे पेशंट तुम्ही काय न्यायचे ते बघा, आता कसं होईल ते बघायचंच आहे. आता हे सगळं भारत विरोधी कारस्थान हे चीनचं कारस्थान आहे. मोइझू या माणसाला कवडीचीही किंमत इतर ठिकाणी कुठेही नाही आहे. तिथे तो निवडून आला तो सुद्धा 54% त्याला मतं मिळाली आणि 46% त्याच्या प्रतिस्पर्ध्याला मिळाली. त्यामुळे तो प्रतिस्पर्धी हरला. प्रतिस्पर्धी म्हणजे आधीचा राष्ट्रपती, तो भारताचा मित्र राष्ट्रपती होता. परंतु सध्या तरी तिथे भारत शत्रूचं राज्य आहे असं आपण समजू शकतो. परंतु मालदीव्सचं जे सबंध अर्थकारण आहे ते केवळ पर्यटन आणि थोडेफार मासेमारी याच्यावर चालतं. मासेमारी म्हणजे काय, तिथल्या लोकांना खायला दुसरं काहीच मिळत नाही, त्यामुळे वर्षाला जवळजवळ 400 किलो मासे ती लोकं खातात. आणि ही मासे खाल्ल्यामुळे, इतके मासे खाल्ल्यामुळे त्या सगळ्यांना जवळजवळ पोटाचे विकार असतात, मूळव्याधीचा विकार खूप जास्त आहे तिथे, आणि असं सगळं तिथे परिस्थिती आहे. ते आपल्याला सगळ्या म्हणजे सगळ्या जगाला ते माहिती आहे. त्यांचा खरा प्रॉब्लेम आत्ता असा आहे की ग्लोबल वॉर्मिंग जर झालं तर त्यांचा देश पूर्ण बुडूनच जाणार आहे. म्हणजे त्यांना आणखीच कुठेतरी जाऊन राहायला लागेल, कारण 4 फूट उंची म्हणजे काहीच नाही हो. त्यांचा तो विमानतळ आहे तो मालेपासनं एक हुलहुले नावाचा एक बेट होतं, त्या बेटावर तो बांधला. सर्वप्रथम तो भारतीय तंत्रज्ञांनी विमानतळ त्यांचा बांधला आणि मी गेलो होतो तेव्हा त्यांनी तंत्रज्ञांनी सांगितलं की या विमानतळ बांधायला आमच्याकडे रनवे एवढं लांब बेट नव्हतं, आम्ही 2 बेटं जॉईन करून हा रनवे तयार केलेला आहे. पुढे त्या विमानतळाचं आधुनिकीकरण झालं आणि आज तरी त्या विमानतळापासनं माले ही जी राजधानी आहे तिथे 2 किलोमीटर लांबीचा एक पूलच टाकलेला आहे. पूर्वी मी गेलो होतो तेव्हा त्यांनी बोटीतनंच मला राजधानीत नेलं होतं, कारण विमानतळ एकदा बांधल्यानंतर त्या बेटावर कशालाच जागा नव्हती. तिथे फक्त एक टर्मिनल बिल्डिंग होती, त्याच्यामध्ये तुम्ही जायचं, check in process checkout process झाली की बोटीमध्ये बसायचं आणि बोट तुम्हाला जिथे जायचं. लोकं तर मालेला जातच नाहीत, कारण राजधानीला कशाला जायचं, लोकं तिथे हॉलिडे करायला येतात. तर प्रत्येक वेगळ्या वेगळ्या ज्या बेटं आहेत मोठी, जिथे फाईव्ह स्टार चेन्स आहेत. आपल्या ताजचीसुद्धा एक कुरुंबा नावाचं बेट आहे, त्याच्यावर कुरुंबा विलेज ताज म्हणून एक चेन आहे, तिथेच लोकं जातात, आपले सगळे हॉलिडे तिथे करतात आणि परत येतात. आता हा मालदीवचा मी थोडासा इतिहास आणि त्यांची सध्याची परिस्थिती सांगितली. त्या लोकांच्या कमाईचा सोर्स फक्त टुरिझम आहे आणि आता भारताचा विरोध करता करता ते या टोकाला गेलेले आहेत की त्यांच्या काही 2-3 मंत्र्यांनी पंतप्रधान मोदींच्या विरुद्ध अश्लाघ्य कमेंटसुद्धा केल्या. म्हणजे झालं असं की मोदी आणि डोवाल आणि राजनाथ सिंग आणि ही सगळी जी आहेत एस जयशंकर, अशा प्रकारचे अपमान सहन करण्याचे त्यांची परिस्थिती परंपरा नाही आहे, पण ते त्याचं उत्तर वेगळ्या पद्धतीने देतात. मोदी आपल्याला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी लक्षद्वीपला गेले होते. लक्षद्वीपला त्यांनी स्नॉर्केलिंग केलं आणि सगळ्या लोकांना, भारतीय लोकांना आणि परदेशी लोकांना सांगितलं की तुम्हाला उत्तम हॉलिडे करायचे असले, उत्तम पर्यटन, समुद्र पर्यटन करायचं असलं, बीचेस वगैरे, तर तुम्ही लक्षद्वीपला या. आणि लक्षद्वीपमध्ये आता प्रचंड लक्षद्वीप भारताचा भाग आहे, आपल्याला माहीतच आहे. लक्षद्वीपच्या दक्षिणेला मिनिकॉय नावाची जी बेटं आहेत तिथून मालदीव हे फक्त 584 किलोमीटर आहे. मग मालदीवचाच जी बेटं आहेत त्याच प्रकारची बेटं मिनिकॉयमध्ये आहेत. म्हणजे तिथे जे टुरिझम आहे ते सगळं आपण लक्षद्वीप आणि मिनिकॉयमध्ये देऊ शकणार आहोत. आणि आता प्रचंड गुंतवणूक करून भारत तिथे टुरिझम वाढवत आहे. या लोकांनी मोदींवरती अश्लाघ्य कमेंट केल्यानंतर जवळजवळ भारताचे दरवर्षी 93,000 ते 1 लाख लोकं तिथे टुरिस्ट म्हणून जातात. त्यातल्या अनेक लोकांनी आपली टूर कॅन्सल केली आणि मालदीवच्या पोटामध्ये गोळाच आला आहे, कारण त्यांची इन्कम कमी झाली आहे. आता त्यामुळे मोइझू हा चीनच्या दौऱ्यावरती लगेच जाणार आहे. 8 दिवस तो चीनला जाऊन बसणार आहे की आता करायचं काय. अर्थात यातनं करायचं काय हे फारसं होणार नाही. भारत मालदीव्सला नमवेलच, त्यात वादच नाही आहे, कारण मालदीव्सची जी सेना आहे ना ती सगळी भारतानेच ट्रेन केलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल मी काय म्हणतो. उद्या जर भारताने ट्रेन केलेल्या लोकांनी ठरवलं की हा मोइज्जू युजलेस मनुष्य आहे, आधीच्या राष्ट्रपतीला परत आणायचं, तर ते तसं करू शकतात. तसं होणारच नाही याची गॅरंटी देता येत नाही, कारण यांनी मोइज्जूसुद्धा कसा प्रकारचा मनुष्य आहे की त्याच्याबरोबर यामीन नावाचा एक आधीचा राष्ट्रपती होता, तो भ्रष्टाचारी होता, त्याला तुरुंगात टाकलं होतं, त्याला 11 वर्षाची जेल झाली होती. तर त्या यामीनचा पण लोकप्रियता होती. यामीनची मूळ भारत हटाव मोहीम ही यामीनची होती. मोइज्जू आणि यामीन एकत्र झाले आणि मोइज्जूंनी सांगितलं यामीनला आपण दोघंजणं राज्य करू, आणि <laughs> राज्यावरती आल्यानंतर यामीन जो तुरुंगात होता त्याला त्याच्या घरात नजरकैदेत ठेवून दिलं, त्याला तो अजिबात फोनसुद्धा करत नाही. त्यामुळे यामीन भयंकर भडकलेला आहे. त्यामुळे लवकरच त्या मोइज्जूचं जे सध्याचं बहुमत आहे ते सुद्धा खाली जाईल अशी शक्यता आहे. तिथे सत्तापालट झाला पुढच्या एक महिन्याभरामध्ये तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. आता एक शेवटचं सांगायचं की मालदीव्सचं महत्त्व काय आहे. मालदीव्सचं महत्त्व असं आहे की मालदीव्स, लक्षद्वीप आणि मिनिकॉय ही सगळी जी बेटं आहेत, तो एक नकाशात आपण बघाल की भारताच्या वरनं ज्या पर्शियन गल्फमधनं म्हणजे अरबी आखातामधनं ते तेल येतं आणि ते तेल जे चीन, जपान, सिंगापूर, मलेशिया अशा ठिकाणी जातं त्याचा रूट हा आहे. तर तिथे जर आपण नेव्ही ठेवली तर हा रूट आपण कधीही बंद करू शकतो. याला इंग्लिशमध्ये चोक पॉईंट म्हणतात. ऑइल जो फ्लो असतो त्याचे चोक पॉईंट्स ठरलेले आहेत. सेचिल्स बेटाच्या इथे एक चोक पॉईंट आहे, तिथनं त्यांना बंद करता येतं. पर्शियन गल्फच्या सुरुवातीला चोक पॉईंट आहे, जिथे फुजिरा बेट आहे UAEचं, तिथे चोक पॉईंट आहे. पुढे जाऊन मलाक्का समुद्रधुनी सिंगापूरचे तिथे चोक पॉईंट आहे आणि ती जाताना अंदमान निकोबार इथेसुद्धा आपण त्यांच्यावर हल्ला करू शकतो. त्यामुळे मालदीव्ज आपल्या बाजूनी असणं अत्यंत आवश्यक आहे. तर ती गोष्ट लवकरच साध्य करायकरता आपलं सध्याचं सरकार प्रयत्न करत आहे. पहिली गोष्ट करतायत ते लक्षद्वीप आणि मिनिकॉयमध्ये टुरिझम वाढलं की मालदीवचं टुरिझम खाली जाईल. मालदीवचं टुरिझम खाली झालं की जेवायलाच मिळणार नाही, नुसते मासे खाऊन किती दिवस काढणार. त्यामुळे ते सगळे ताळ्यावर येतील आणि भारताने इतके दिवस केलेली मदत जी आहे, जी कृतघ्नपणे त्यांनी नाकारून india out खुलचट मोहीम ज्यांनी राबवली होती, तो मोइज्जू आणि यामीन आणि त्यांचं जे टोळकं आहे त्या सगळ्यांना चांगलाच धडा मिळेल. ज्या तीन मंत्र्यांनी मोदींवरती अश्लाघ्य कमेंट केली होती त्यांना राजीनामा द्यायला नुकतंच भाग पाडलेलं आहे. म्हणजे मोइज्जूलाही कळलेलं आहे की आपण कोणाशी पंगा घेतला आहे. तर या सगळ्या प्रकारामध्ये आपण बघाल की भारतीय कूटनीती, भारतीय डिफेन्स, भारतीय राजकारणी आणि भारत सरकार हे मालदीव्सचा निश्चितपणे कोंडी करणार आणि कोंडी केल्यानंतर मालदीव्सला आजही वस्तू सगळ्या भारतातनंच जातात. आहे काय तिथे? काहीच नाही आहे. अहो साधी केळीसुद्धा तिथे मिळत नाहीत, सगळं इम्पोर्ट करायला लागतं, कारण मातीच नाही आहे ना, केळी उगवणार कशावरती, धान्य तर सगळं इम्पोर्टच होतं. असा हा मालदीव्स आहे. रम्य प्रदेश आहे, वादच नाही त्याच्यामध्ये. लोकांना जरा थोडी मस्ती आली होती असं दिसतंय, ती मस्ती उतरवण्याचं काम आता नरेंद्र मोदी सरकार करत आहे. आपण त्याच्याकडे लक्ष ठेवूनच आहोत. सध्या भारताच्या आजूबाजूला अनेक घटना घडत आहेत, त्याची मालदीव्समध्ये निवडणुकांमध्ये भारत विरोधी राज्यावरती आली, पण आत्ताच हाती आलेली बातमी आहे की बांगलादेशमध्ये मात्र शेख हसीना या परत निवडून आलेल्या आहेत. याचा अर्थ भारताच्या बाजूची सरकार बांगलादेशमध्ये आलेले आहे. त्यांचा जो विरोधी पक्ष होता त्या विरोधी पक्षाचा संपूर्ण पराभव झालेला आहे. तेव्हा ही एक चांगली बातमी आहे. बांगलादेशबद्दल काही दिवसांनी मी व्हिडिओ करणारच आहे, येत्या 2-4 दिवसात एक व्हिडिओ आपण सविस्तर त्याबद्दल करणार आहोत. आज मालदीव्सची परिस्थिती आपल्याला सांगायची होती. मालदीवची संरक्षण व्यवस्था, त्यांची अर्थव्यवस्था ही सगळी भारतावरती अवलंबून आहे. चीननी भारत त्याला मदत करायची ठरवली तरी हजारो किलोमीटर लांब चीन आहे, भारत हा फक्त 584 किलोमीटर लांब आहे. हे मोइज्जूंनी लक्षात ठेवलं असतं तर बरं झालं असतं. बघूया पुढे काय होतं ते. याच्या आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण या व्हिडिओ <clears throat> आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर दाबलेलं नसलं तर ते कृपया दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती तत्काळ आपल्यापर्यंत पोहोचवली जातील. आणि हो, आपल्या कमेंट्स नक्की आमच्यापर्यंत येऊ द्या. आपल्या काही कमेंट्सच्याला उत्तर देण्याचा आम्ही या व्हिडिओतनं प्रयत्न करतो. त्यातल्या काही कमेंट्स मला आत्ता वाचून दाखवायच्या आहेत. अनिल देशकार यांनी फार उत्तम कमेंट केली आहे. सगळे इस्रायलला थांबायला सांगतायत, पण हमासने शरण यावे असा जागतिक सूर अपेक्षित आहे तरी तसं होत नाही. याला काय कारण असावं? केवळ धर्मांधता हे कारण नसून तेलाच्या मालकांना न दुखावणे असावे असे वाटते. यावर काही विश्लेषण असल्यास. काय झालेलं आहे की पाश्चात्य देशांनी, या सगळ्या कमेंट्स नॉर्मली पाश्चात्य देशातनं येतात, अमेरिका आणि इतर पाश्चात्य देश, त्यांनी खुलचटपणा करून अनेक अनेक अरब लोकांना आपल्या इथे शरणार्थी म्हणून घेतलेलं आहे आणि हे सगळे अरब लोक हमासचे पाठीराखे आहेत. त्यामुळे त्या सगळ्या कमेंट्स तिकडनं येतात. आणि आता काय झालं, इस्रायलनी त्यांना बेदम चोप दिल्यामुळे त्यांचे आता पाठीचा कणा ढिला झालेला आहे. म्हणून क्षमा मागायची तर नाही आहे, मग इस्रायललाच नावं ठेवायची की तुम्ही मुलं मारता, तुम्ही माणसं बायका मारता, तुम्ही अमुक करता, तुम्ही तमुक करता. पण एकाच्याही तोंडून असं येत नाही आहे की हमासनी 7 ऑक्टोबरला जो हल्ला केला तो चुकीचा होता आणि आम्ही असा हल्ला पुन्हा करणार नाही, असं ते अजिबात म्हणत नाही आहेत. जोपर्यंत ते असं म्हणत, आणि ते म्हणत नाहीत म्हणजे त्यांना मुळी तो चूक वाटतच नाही आहे. त्यांना वाटत होतं की आपण इस्रायलवरती हल्ला करून इस्रायलला नमवू. इस्रायलनी त्यांना इतका ठोक दिला आहे की आता लक्षात आलं आहे की आता जर आपण शरण घेतली नाही तर आपली सगळी पंचायतच होईल, म्हणून हा सगळा कांगावा आहे. या कांगाव्याला काही फार महत्त्व देण्याचं कारण नाही. निमिषराज परांजपे यांनी म्हटले, रेड सी आणि आजूबाजूच्या परिसरात वाढत्या शिप हायजॅकिंगवरती भारताची काय प्रतिक्रिया असली पाहिजे, त्यांनी भारताला कितपत नुकसान होण्याची शक्यता आहे? प्रतिक्रिया म्हणाल तर त्या चाच्यांचा बंदोबस्त करणं हे अत्यंत आवश्यक आहे. भारताकडे उत्तम नौदल आहे आणि तशी सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, नुकतंच INS Chennai आणि त्याच्यावरचे जे कमांडोज होते, मेरीटाईम कमांडोज, ज्यांना मार्कोज असं म्हटलं जातं, त्या मार्कोंनी एक हायजॅक जहाज आता नुकतं सोडवलेलं सुद्धा आहे. त्यामुळे भारत अतिशय परिणामकारकरित्या तिथे आता पहारा देत आहे. सोमाली चाचे किंवा हुती चाचे या सगळ्यांचा बंदोबस्त भारत करत आहे. 10 देशांचा एक समूह तिथे ऑलरेडी पोचलेला आहे, भारतही तिथे आहे. आणि याचं नुकसान म्हणाल तर सुएझ कालव्यातनं येणारा जो सगळा आपला भारत केंद्रित ट्रॅफिक आहे, त्या ट्रॅफिकवरती, जहाजांच्या काफल्यावरती हल्ले होऊ शकतात. त्यामुळे आपल्या इथे आपण ज्या वस्तू युरोपातनं अमेरिकेतनं इम्पोर्ट करतो त्या वस्तूंची इम्पोर्ट कठीण होऊ शकते, त्याच्या किमती वाढू, आणि तसंच आपला एक्सपोर्टसुद्धा प्रभावी होऊ शकतो. आपली निर्यातसुद्धा त्याच मार्गे सुएझ कालव्याच्याद्वारे होते. एक मात्र तुम्हाला सांगतो, या हुती लोकांनी सांगितलं आहे की आम्ही पॅलेस्टिनी लोकांच्या सपोर्ट करता हा चाचेगिरीचा कार्यक्रम चालवलेला आहे. त्याच्यातनं खरं नुकसान कोणाचं होतं आहे तर ते इजिप्तचं होतं आहे, कारण हाच कार्यक्रम चालल्यामुळे बहुतेक सगळे मोठे जहाज मालक आता केप ऑफ गुड होपच्या मार्गाने आफ्रिकेला वळसा घालून युरोप अमेरिकेकडे जात आहेत. त्यामुळे सुएझ कालव्याचं उत्पन्न बुडतं आहे. इजिप्तची अर्थव्यवस्था ही जवळजवळ 29% इन्कम त्यांना सुएझ कालव्यातनं मिळतं, ते इन्कम एकदम कमी झालं आहे. त्यामुळे आता इजिप्तच्या नाकाला सूत लावण्याची वेळ आली आहे. आणि इजिप्त हा अरब देश आहे, म्हणजे ते म्हणतात तरी स्वतःला अरब देश, त्यामुळे हुती लोकांची ही कामगिरी इजिप्तलाच त्रास देणारी ठरणार आहे. पण अर्थात हुती हे शिया आहेत, त्यांचे मालक इराण हेही शिया आहेत, त्यामुळे सुनी इस्लामला त्रास झाला तर शियाला काही त्याचा त्रास व्हायचा नाही. अनिल लोणकर म्हणतात की भारताने तेलावर अवलंबून राहू नये, जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांचं उत्पादन वाढवायला हवे, सोलरचा पण जास्तीत जास्त वापर करायला हवा. अगदी बरोबर आहे अनिलजी. आणि सध्या भारताचं धोरण त्याच प्रकारे चाललेलं आहे. नुसतं इलेक्ट्रिक वाहनं आणि सोलर नाही तर ग्रीन हायड्रोजनचं सुद्धा प्रोडक्शन करण्यामध्ये भारत आता सगळ्या जगामध्ये अग्रेसर राहील अशी चिन्ह आहेत. त्यामुळे तेलाचा वरचं आपण अवलंबित्व कमीच करत आहोत. वाईज क्रिटिक नावाचे एक लेखक म्हणतात की रोहिंग्या व बांगलादेशी मुसलमानांच्या भारतात चाललेल्या पुनर्वसनावर काय मत आहे, सरकार केव्हा कारवाई? पुनर्वसन कोणीच करत नाही आहे, हे घुसलेले आहेत. आधीचं सरकार यांना सहानुभूतीपूर्वक वागवत होते, यांना कुठल्याही सहानुभूतीची गरज नाही, लाथ मारून हाकलून द्यायला पाहिजे आणि ते आता हे सरकार करेल अशी अपेक्षा आहे. चंद्रशेखर देसाई म्हणतात की पॅलेस्टिनी लोकांनी एवढी मोठी गाझा सिटी कशी उभारली, पैसे कुठून आले? पॅलेस्टीनला पैसे देणारी तीन लोकं होती. एक म्हणजे अरब देश वेगळे वेगळे होते. इराण तर त्यांना 100 दशलक्ष म्हणजे 1 कोटी डॉलर दरवर्षाची मदत देत होतं आणि बाहेरचे त्यांचे पॅलेस्टिनी लोकं गेलेले होते, त्यांच्याकडनं हे पैसे गोळा करत होते. आणि गंमत म्हणजे पॅलेस्टाईनमध्ये वीज आणि पाणी हे तर इस्रायलच पुरवत होतं आणि ते इतके दिवस फुकट पुरवत होतं, ते सुद्धा या माणसांना मानवलं नाही. एक हिंदीमध्ये म्हण आहे की कुत्ता घी हजम नाही करता, म्हणजे कुत्र्याला तूप पचत नाही, तसं या हमास आणि पॅलेस्टाईनी माणसांना त्यांच्यावर केलेले चांगले उपकारसुद्धा पचत नाहीत आणि ते असं कृतज्ञपणाची वागणूक करतात. सगळ्या जगात कुठेही पॅलेस्टाईनी लोकांना सध्या थारा नाही आहे. फिलिस्तीनी नकोत अशीच भूमिका त्यांचे मित्र देश, अगदी सौदी अरेबिया असो, इजिप्त असो, जॉर्डन असो, एकही फिलिस्तीनी मनुष्य आमच्याकडे आला नाही पाहिजे असं जाहीररित्या ते सांगतायत. हे काही उगाच नव्हे. असो, आपल्या या कमेंट्सबद्दल धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर कृपया नवर आम्हाला कळवा. आपले लाईक्स आणि कमेंट्स आणि आमच्याकडे येऊ द्यात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.